बदलापूर शहराला निसर्गाचं एक वरदान लाभलंय. अनेक नद्या, धरणं हिरवळीने नटलेलं हे बदलापूर शहर. परंतु बदलापूर पश्चिम येथे सत्संग विहार लगत असलेल्या उल्हास नदीच्या नाल्यावरती भराव काम घालण्याचे काम सुरू होते. याविषयी अनेक वेळा समाजसेवक, निसर्गप्रेमी व राजकीय पक्षाने आंदोलन देखील केले होते. परंतु हा विषय माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे यांना समजताच त्यांनी हे काम थांबवण्याचे आश्वासन दिले होते. अखेर दिलेला शब्द पाळत राजेंद्र घोरपडे यांनी जेसीबीच्या माध्यमातून नदीचा मार्ग अखेर मोकळा केला. त्यामुळे निसर्गप्रेमींमध्ये सध्या आनंदाचे वातावरण पाहायला मिळते. परंतु अजूनही अनेक ठिकाणी नदीचे रुंदीकरण हे दगडी टाकून कमी करण्यात असल्याचा आरोप पक्षांतर्फे करण्यात येतोय. आता यावर काय उपाययोजना निघते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय ठळक वार्ता. खरं तर बदलापूर शहर म्हटलं तर एक निसर्गानं भरभरून दिलेलं वरदान असं म्हणता येईल. नदी असेल, धरण असेल, हिरवळ असेल, अशा बहुतांश भागाने हिरवळाने नटलेला हा बदलापूर शहर आपल्याला म्हणता येईल. परंतु सध्या मी आहे बदलापूर पश्चिम येथील सत्संग विहार या ठिकाणी. याच्याच बाजूला जर आपण पाहिलं तर उल्हास नदी आहे आणि तिकडे गेल्या अनेक दिवसांपासून नदीच्या बाजूला जो आहे तो भराव टाकण्याचं काम चालू होतं. अनेक निसर्गप्रेमी असतील किंवा अनेक राजकीय लोक असतील किंवा अनेक समाजसेवक असतील यांनी हा विषय जो आहे तो लावून धरला होता. हा भराव काढून टाकण्यात यावा अशी मागणी गेल्या अनेक दिवसांपासून होत होती. परंतु हे प्रकरण जे आहे ते माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे यांना समजताच त्यांनी मध्यस्थी करून हा भराव जो आहे तो काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी सुरू केलेला आहे आणि दिलेला शब्द पाळत आज जर आपण या ठिकाणी पाहिलं तर जेसीबीच्या सहाय्याने जी काही भराव टाकला होता, जी काही माती टाकली होती, जी काही रेती होती या ठिकाणी, ती काढण्याचं काम जे आहे ते या ठिकाणी सुरू आहे. खरं तर निसर्ग म्हटलं की प्रत्येक जणाला एक आकर्षण वाटतं, परंतु या निसर्गाचा ऱ्हास कुठेतरी होऊ नये यासाठी अनेक संघटनांनी आवाज उठवला होता आणि हा मुद्दा जो आहे तो राजेंद्र घोरपडे यांना समजताच त्यांनी या ठिकाणी मध्यस्थी करून अखेर या ठिकाणी आपण पाहू शकतो की जो भराव होता तो काढण्याचं या ठिकाणी काम सुरू आहे. खरं तर बदलापूर शहराला उल्हास नदी लाभलेली आहे आणि ती नदी जर आपण पाहिली तर शहाड असेल, या अनेक गावातून उल्हासनगर असेल, या अनेक गावातून ही नदी आपल्याला वाहताना पाहायला मिळत होती. परंतु कुठेतरी ह्या नदीचं रुंदीकरण लहान करण्याचा प्रयत्न तर होत नाहीये ना, असा प्रश्न जो आहे तो गेल्या अनेक दिवसांपासून अनेक राजकीय पक्ष असतील किंवा अनेक निसर्गप्रेमी असतील किंवा समाजसेवक असतील यांनी हा विषय लावून धरला होता. अनेक आंदोलन देखील करण्यात आली होती, अनेक उपोषणं देखील करण्यात आली होती, परंतु राजेंद्र घोरपडे यांनी मध्यस्थी करत अखेर हा प्रश्न कुठेतरी मिटवण्याचा प्रयत्न केलाय आणि त्यांनी शब्द दिला होता की हे जे काम आहे ते आम्ही लवकरच सुरू करू, हा जो भराव आहे तो उठवण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि आज जर आपण पाहिलं तर या ठिकाणी जो आहे ते जेसीबीच्या सहाय्याने जी काही माती आहे, जी काही रेती आहे ती उपसण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे आता नदीला पुन्हा एकदा मोकळा श्वास मिळायचे संकेत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. राजेंद्र घोरपडे यांचं देखील मत आपण जाणून घेऊयात. बदलापूर शहर म्हटलं तर निसर्गाने भरभरून दिलेलं असं वरदान आहे. या ठिकाणी नद्या असतील, धरण असतील किंवा निसर्गाने नटलेलं एक संपूर्ण सुंदर असं शहर आहे. आणि आपण सत्संग विहार जर पाहिलं तर बाजूलाच नदी होती आणि या ठिकाणी भराव टाकण्याचं काम सुरू होतं. अनेक समाजसेवक, राजकीय नेत्यांनी या ठिकाणी आंदोलन केलं होतं, परंतु राजेंद्र घोरपडे यांच्या मध्यस्थीनंतर आता मार्ग जो आहे तो मोकळा झालेला आहे. आधी नद्यांनी देखील सुटकेचा श्वास घेतलाय. सर, आपण शब्द दिला होता आणि तो शब्द आज पाळलाय. एकंदरीतच काय सांगाल, हे वैभव आपल्याला लाभलंय आणि ते जपण्याचं आज काम जे आहे ते तुम्ही केलंय, काय प्रतिक्रिया असेल?
ठळक वार्ताचे मी आभार व्यक्त करतो की वस्तुस्थिती दाखवण्याचा आपण प्रयत्न करत आहात. शेवटी माध्यम हे वस्तुस्थिती दाखवल्यानंतर लोकांच्या मनामधला असलेला संभ्रम हा दूर होत असतो. गेल्या अनेक दिवसापासून इथे हा एक प्रश्न निर्माण झाला होता की सत्संग विहारच्या माध्यमातून या ठिकाणी कंपाऊंड वॉल बांधण्याचं काम सुरू आहे त्यांच्या जागेमध्ये, आणि त्या जागेच्या कंपाऊंड वॉलसाठी या लोकांनी खोदाई सुरू केली होती आणि खोदाई ही नदीपात्रामध्ये टाकली. त्यामुळे माती नदीपात्रामध्ये टाकल्यानंतर साहजिकच नागरिकांना धास्तावलं होईल. परंतु त्याहून असं की जो मुख्य नाला जो आहे, जो 100 वर्षापासून या ठिकाणी एक नाला आहे, जो मोहन तुलसी विहार, शिवगंगा, लक्ष्मी संकुल आणि चिंतामणी आईट या भागातून मागच्या बाजूने जो नाला जातोय, तो नाला जो आहे तो बुजवण्याचा जो प्रयत्न केला होता, त्याच्यामुळे हे पाणी अडून या भागात पाणी साचण्याची दाट शक्यता होती. आणि तेच वचन मी नागरिकांना दिलं होतं, शब्द दिला होता की येत्या काही दिवसात नगरपालिकेच्या माध्यमातून इथे जेसीबी पोकलँड लावून हा नाला मी तुम्हाला पूर्णपणे रुंद करून, स्वच्छ करून पाण्याचा निचरा कसा लगेचच होईल. शेवटी पावसाळा आहे, पाणी येणार, परंतु पाणी आल्यानंतर त्याचा ताबडतोब निचरा होणं महत्वाचं आहे. 4-4 6-6 तास पाणी साठून राहणं म्हणजे लोकांच्या घरामध्ये पाणी साठलं तर त्याचं नुकसान होत असतं. ते पाण्याचा निचरा होण्याकरता हा नाला आपण पूर्णपणे रुंद करतोय. अनेक वर्षानंतर हा नाला आता रुंद करतोय आणि आज तुम्ही बघाल ते 5 ते 7 दिवसात या ठिकाणी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून परत एकदा आपण या ठिकाणी हा नाला रुंद आणि स्वच्छ केल्यानंतर त्याची पुन्हा एकदा आपण पाहणी करू आणि नागरिकांना कुठेही भयभीत होण्याचं कारण नाहीये. येत्या काही दिवसामध्ये हा नाला स्वच्छ आणि सुंदर झाल्यानंतर मी गेल्या 25 ते 30 वर्षा या भागात मी काम करतोय. अनेक पावसाळे मी बघितलेले आहेत. दरवर्षी पुराचं आम्हाला सवय असल्यामुळे दरवर्षी आम्ही नागरिकांना येतो, त्यांना मदत करत असतो. पुराचं पाणी आल्यानंतर त्यांच्या घरातलं सामान काढत असतो. ही आम्हाला सवय झालेली आहे आणि त्याप्रमाणे आम्ही आता हे सुरुवात केलेली आहे. परंतु पुराचं पाणी येऊच नाही याची जास्त खबरदारी घेण्याकरता अजून एक तुम्हाला सांगू इच्छितो की या ठिकाणी वालवलीचा जो ब्रिज आहे वालोलीच्या ब्रिजचे जे स्पॅन आहेत ते स्पॅन आपल्याला मोठे करण्याकरता आपण राज्य सरकारच्या माध्यमातून प्रस्ताव पाठवलेला आहे. आणि वालोलीचा ब्रिज जर काही मोठा झाला तर जे उल्हास नदीच्या इकडनं उल्हास बदलापूर गावातून वांगणी, नेरळ, कर्जत पासून जे पाणी येतं ते पाणी तिथे बॉटलनेक झाल्यामुळे अडतं आणि ते पाणी मग शनीनगर, हेंद्रेपाडा, सर्वोदयनगर, मांजर्ली, एरंजाड, सोनुली या भागामध्ये जात असतं. तर हा वालोलीचा ब्रिज आहे, हा वालोलीचा ब्रिज जर काही रुंद केला तर हे पाणी सगळ्याच्या सगळं निघून जाईल आणि किमान 4 ते 5 फुटांनी या पाण्याची उंची कमी होईल असं मला वाटतं. त्याकरता राज्य सरकारकडे आम्ही आपले नेते मंडळी सर्वच या ठिकाणी पुढे जात आहे आणि लवकरात लवकर प्रस्ताव मंजूर करून हा ब्रिज बांधणं या भागाचं पुराचं एकमेव एक उपाय आहे आणि त्याच्या मागे आम्ही मार्ग काढतोय.
सर, शहरात अनेक ठिकाणी आपल्याला असं पाहायला मिळतं की अनेक नाले होते, परंतु ते बुजवून त्या ठिकाणी मोठमोठे टॉवर्स वगैरे बांधण्यात आलेले आहेत. तर याकडे कसं गंभीर प्रकारे पाहता, कारण हे देखील थांबणं कुठेतरी गरजेचं आहे. आज आपण हा विषय मार्गी लावलात, परंतु शहरात आज अनेक अशा समस्या आहेत ज्या अजूनही तशाच आहेत.
बघा, याच्यामध्ये दोन प्रश्न आहेत. एक तर शहरामधले नाले हे नगरपालिकेने टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटच्या माध्यमातून आयडेंटिफाय करायला पाहिजे. म्हणजे नाला जो आहे तो नाला जर का तुम्ही आयडेंटिफाय केला, त्याची एक तुम्ही सीमारेषा जर दिली तर तिथे कुठचीही परवानगी, बांधकाम परमिशन दिली जाणार नाही. परंतु असे नाले आयडेंटिफाय जोपर्यंत होत नाही आणि ज्या ठिकाणी टाउन प्लॅनिंगमध्ये किंवा डीपी प्लॅनमध्ये नालेच दाखवलेले नाहीत त्या ठिकाणी प्रत्यक्षात तिथला कोणाचा तरी सातबारा असतो. जर त्याचा सातबारा असतो तर पावसाळ्यात ती जमीन खचल्यामुळे तो सातबाराची जमीन त्या नाल्यात जाते. मग तो सातबारावाला येतो आणि त्याचा गव्हर्नमेंट सर्वे करतो आणि त्याची जी जागा असते मोजून तो घेत असतो. मग त्यावेळेस आपल्याला असं वाटतं की हा नाल्यात बिल्डिंग बांधतो, परंतु नगरपालिकेने याची दक्षता घ्यायला पाहिजे, कारण ज्याची जमीन असते तो तर कंपाऊंड वॉल बांधणारच. मग तो बोलेल की माझी पूर्वी इथे जमीन होती ती खसत गेली, त्याच्यात तो कंपाऊंड वॉल बांधणार, माती भराव करणार आणि तिथे त्याची बिल्डिंग चालू करणार, कारण तो त्याचा प्लॉट स्वतःचा असतो, हक्काचा असतो, मालकी हक्काचा असतो. पण त्याकरता जर का असे नाले जर बुजवू नये किंवा नाल्यांमध्ये बिल्डिंग होऊ नये याची जर दक्षता घ्यायची असेल तर नगरपालिकेने नाले आयडेंटिफाय करायला पाहिजेत, त्याची सीमा आखून द्यायला पाहिजेत आणि त्याला कंपाऊंड टाकून घेतले पाहिजे. नाल्याला हे दोन्ही बाजूनी रिटेनिंग वॉल बांधायला पाहिजे की जेणेकरून मग त्या ठिकाणी कोण बांधकाम करणार नाही आणि हे काम नगरपालिकेने करावं.
कारण हा वॉर्ड जर आपण प्रामुख्याने पाहिला तर अतिशय सुसंस्कृत सामाजिक असा हा वॉर्ड मानला जातो आणि त्या वॉर्डामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून असं काम होत होतं, परंतु राजेंद्र घोरपडे यांच्या मध्यस्थीतून जर आपण पाहिलं तर आता पुन्हा या ठिकाणी जो भराव जो आहे तो काढण्याचं काम सुरू आहे.